नमस्कार मित्रांनो, आज आपण बीड जिल्ह्यातील दहा पर्यटन स्थळाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. बीड जिल्हा हा महाराष्ट्रातील मराठवाडा या विभागात येतो व या ठिकाणी धार्मिक तसेच नैसर्गिक व ऐतिहासिक पर्यटन स्थळे आहेत. बीड या जिल्ह्याला ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून ओळखले जाते. संपूर्ण महाराष्ट्रात बारा लाख ऊसतोड कामगार आहेत, त्यातील आठ लाख बीड येथील आहेत. तर असो, तर वळूया व्हिडिओच्या विषयाकडे. राक्षस भवन. बीड जिल्ह्यातील गेवराई या तालुक्यात राक्षस भवन हे ठिकाण स्थित असून बीड या जिल्ह्याच्या ठिकाणापासून अवघ्या चोपन्न किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी शनिदेवाचे भव्य मंदिर असून हे साडेतीन शक्तिपीठापैकी एक आहे. राक्षस भवन येथील शनी मंदिर गोदावरी नदीच्या तीरावर स्थित असून या ठिकाणी अतिशय सुंदर वातावरण असते. राज्यासह परराज्यातीलही भाविक या ठिकाणास मोठ्या संख्येने भेट देतात. पुरुषोत्तमपुरी. पुरुषोत्तमपुरी हे ठिकाण बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यापासून अवघ्या पंचवीस किलोमीटर अंतरावर स्थित असून अधिक मास म्हणजे धोंड्याच्या महिन्यात देशभरातून भाविक या ठिकाणी हजेरी लावतात. या ठिकाणी भगवान पुरुषोत्तमाचे भारतातील एकमेव मंदिर आहे. त्रिवेणी संगमावर स्थित हे मंदिर अतिशय सुंदर असून या ठिकाणास चक्रतीर्थ म्हणून ओळखले जाते. खंडोबा खांडेश्वरी मंदिर. बीड या शहरापासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर हे प्राचीन मंदिर स्थित आहे. हे मंदिर मराठा स्थापत्यशैलीतील असून ही स्थापत्यशैली खूप दुर्मिळ आहे. हे मंदिर आपल्या अनोख्या स्थापत्यिक रचनेमुळे व शिल्पकौशल्यामुळे खूप प्रसिद्ध आहे. या मंदिरासमोर दोन सत्तर फूट उंच दीपमाळ आहेत. नायगाव अभयारण्य. नायगाव अभयारण्य हे बीड जिल्ह्याच्या ठिकाणापासून अवघ्या पंचवीस किलोमीटर अंतरावर स्थित असून हे अभयारण्य मोरांसाठी प्रसिद्ध आहे. निसर्गप्रेमींसाठी हे ठिकाण म्हणजे एक पर्वणीच आहे. या ठिकाणी मोराव्यतिरिक्त अनेक निरनिराळ्या प्रजातींचे पशुपक्षी पाहायला मिळतात. कपिलधारा. कपिलधारा हे ठिकाण बीड शहरापासून अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर स्थित असून या ठिकाणी मन्मथ स्वामी यांची समाधी आहे व हे ठिकाण निसर्गाच्या सानिध्यात वसलेले आहे. या ठिकाणी अतिशय सुंदर धबधबा असून पावसाळ्यात भाविकांसह पर्यटक मोठ्या प्रमाणात भेट देतात. योगेश्वरी माता अंबेजोगाई. बीड जिल्ह्यातील जयंती नदी तीरावर वसलेले एक गाव म्हणजे अंबेजोगाई. याच ठिकाणी योगेश्वरी देवीचे प्राचीन मंदिर स्थित असून अंबेजोगाईची योगेश्वरी माता अनेकांचे कुलदैवत आहे. नवरात्र म्हणजे देवीच्या उत्सवाचा काळ. नवरात्रात राज्यासह परराज्यातील भाविक दर्शनासाठी येत असतात. या ठिकाणी भेट दिल्यास पुढे हत्तीखाना लेणी तसेच मुकुंदराज समाधी असे अनेक सुंदर सुंदर ठिकाणे तुम्ही एक्सप्लोअर करू शकता.
धारूर. धारूर हा किल्ला बीड जिल्ह्यातील धारूर या गावी स्थित असून या किल्ल्यामुळेच या गावाला धारूर हे नाव मिळाले असावे. या गडाच्या तिन्ही बाजूने खोल दऱ्या आहेत, पण याचा प्रवेशद्वाराचा भाग भूभाग आहे व त्यामुळे हा भुईकोट किल्ला आहे. या गडावर खारीदिंडी तलाव, गोडीदिंडी तलाव, टाकसाळ बुरुज, हमामखाना, अंबरखाना अशा अनेक वास्तू आहेत व दैनंदिन अनेक पर्यटक या ठिकाणास भेट देत असतात. सौताडा धबधबा. सौताडा धबधबा हा बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यात स्थित असून हे बीड जिल्ह्यातील एक महत्त्वाचे पर्यटन ठिकाण आहे. या धबधब्यापर्यंत पोहोचण्यासाठी अनेक पायऱ्या उतरून जावे लागते व धबधब्याशेजारी रामेश्वर मंदिर स्थित आहे. अतिशय निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी असून पावसाळ्यात पर्यटक खूप गर्दी करतात. सौताडा हा धबधबा विंचरणा या नदीवर स्थित असून सत्तर मीटरवरून दरीत कोसळतो व या ठिकाणी अनेक निरनिराळ्या प्रजातींचे पक्षी पाहायला मिळतात. परळी वैजनाथ. परळी वैजनाथ हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असून हे बीड जिल्ह्यात स्थित आहे व अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आहे. देशभरातील भाविक या ठिकाणी येत असतात. श्रावण महिन्यात व शिवरात्रीला या ठिकाणी उत्सवाचे वातावरण असते. हे मंदिर अतिशय प्राचीन असून देवगिरीचे प्रधान कर्णादीप हेमाद्री याने हे बांधल्याचा मतप्रवाह आहे. कंकालेश्वर. कंकालेश्वर हे मंदिर बीड शहराच्या मधोमध स्थित असून अवघ्या बीडचे हे ग्रामदैवत. हे मंदिर दीड हजार वर्ष जुने असून चौऱ्याऐंशी मीटर चौकोनी आकाराच्या तलावात स्थित आहे. या मंदिरामधील दगडी खांबांची मोजणी दरवेळेस वेगवेगळी येते. दहाव्या ते अकराव्या शतकात चालुक्य राजा विक्रमादित्य सहावा याने ही भव्य वास्तू बांधली. दगडी चिरांचा वापर करून बांधलेल्या या मंदिरावर अनेक सुंदर शिल्प पाहायला मिळतात. तर मंडळी, आपण व्हिडिओच्या एंडला येऊन पोहोचलो आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि एखादं ठिकाण राहिलं असेल तर कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.